आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्नचे ठेंगोडा ते मोरेनगर दरम्यानच्या रस्त्याचे काम गेल्या दोन महिन्यापासून बंद असल्यामुळे रस्त्यालगत असणाऱ्या स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा प्रहार स्टाईलने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार शेतकरी संघटना व स्थानिक शेतकऱ्यांनी बागलाण उपविभागीय अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे दिलाय. याबाबत अधिक माहिती अशी, चांदवड ते पिंपळनेर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नच्या रस्त्याचे काम ठेंगोडा ते सटाणा या रस्त्याचे काम गेल्या काही दिवसांपासून सुरू होते, परंतु गेल्या दोन महिन्यांपासून काम बंद असल्यामुळे स्थानिक शेतकरी अर्धवट रस्त्याच्या कामामुळे त्रस्त झाले आहेत. स्थानिक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या रस्त्यावरून जाताना अनेक वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसेच रोजच ते ठेंगोडा सटाणा दरम्यान अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. दुचाकी वाहनांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तरी या रस्त्याचे काम पावसाळा सुरू होण्याआधी पूर्ण करण्याची मागणी प्रहार संघटनेचे तुषार खैरनार, किरण मोरे, अरविंद सोनवणे, राजेश जाधव, दिनेश अहिरे, भाऊसा मोरे, गणेश खैरनार, माणिक मोरे, रुपेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता वाघ, स्थानिक शेतकरी योगेश मोरे, धनंजय मोरे आदींनी केली आहे. जर काम चालू झाले नाही तर जन आंदोलन उभे करू, रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिलाय. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.
नमस्कार.
नमस्कार.
मी मोरनगर उपसरपंच किरण मोरे. हा आपला नाशिक अ, सटाणा नाशिक रस्ता आहे, हायवे. हा किती नंबरचा आहे आम्हाला माहित नाही, परंतु गेल्या दोन महिन्यापासून, याच्या पूर्वी याचं काम झालेलं आहे, पण गेल्या दोन महिन्यापासून याचं काम पूर्ण बंद आहे. आमच्या मोरनगर गावापासून असेल किंवा श- सटाणापासून जे शेतकरी रात्रीचे इथं येतात, परिणामी भरपूर वेळा ऍक्सिडेंट झाले, अपघाताला त्यांना सामोरं जावं लागले. आम्ही वेळोवेळी त्या ऑफिसमध्ये जाऊन आलो, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. आणि रोज आम्ही आमचा हा रोजचा वापराचा हा रस्ता असल्यामुळे, हा बघा रस्ता हा सावधान म्हणून बोर्ड पडला आहे, याच्याकडे पण लक्ष नाही. हा हे जे हे जे प्लॅस्टिकचे बोर्ड आहेत हे पण रस्त्याने पडलेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, जे रस्त्याने जातात यांना भरपूर त्रास सहन करावा लागतो. माझी शासनाला विनंती आहे, मी उपसरपंच मोरेनगर म्हणून मी विनंती करतो ठेंगोड्याच्या मत वा शेतकऱ्यांच्या वतीने पण विनंती करतो की सरकारने लवकरात लवकर या रस्त्याच्या कामासाठी लवकरात लवकर परवानगी देऊन पावसाळ्याच्या आत याचे काम करावे, अन्यथा आम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आम्ही दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या ऑफिसला जाऊन आलो, त्यांच्या ऑफिसला टाळे आहे, परंतु हे टाळे का आहे हे आम्हाला अजून ज्ञात झालेलं नाहीये. म्हणजे नेमकी सरकारी व्यवस्था कुठं काम करते हे माहीत नाही. रस्ता उघडून ठेवला आहे, रस्त्याने लोकांना त्रास सहन करावा लागतो, नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. हे एकदम कृषी प्रधान देशात अपमानास्पद आहे. लवकरात लवकर इथल्या लोकप्रतिनिधी जे खासदार असतील, आमदार असतील, लोकनियुक्त सरपंच असतील यांनी लक्षात घ्यावं आणि वरच्यावर लवकरात लवकर हे वरती पाठवावं, एवढं आमची विनंती आहे. आणि लवकरात लवकर शेतकरी.